Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते यांच्या प्रचाराच्या सांगता सभेला भावनिक वातावरण तयार झालं होतं. ज्येष्ठ आमदार बबनराव पाचपुते यांनी आमदार म्हणून शेवटचं भाषण असं शीर्षक सांगताच कार्यकर्ते आणि लोकांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली. ना राज्यामधील बडा नेता सभेला होता, पण गर्दीनं चौक अगदी भरून गेला. दर निवडणुकीमध्ये आमदार बबनराव पाचपुते आपल्या करारी आवाजामधनं निवडून येतील असा आशावाद चेहऱ्यावरती दाखवतात, तेव्हा देखील भावनिक भाषण करायचे, नारा द्यायचे. पण आजची सभा लोकांच्या कल्पनेत देखील नव्हती. आजारावरती मात करत पाचपुते फिरत आहेत. यावेळी त्यांनी 20 मिनिटांमध्ये 45 वर्षांमधील आठवणी उलगडून दाखवल्या. ते म्हणालेत की मला राज्यामध्ये खूप मान सन्मान मिळाला, नेत्यांनी मान दिला, पण सगळ्यात जास्त मान सन्मान दिला तो मतदारसंघामधील लोकांनी. मी थकलो नाही, आजही अपूर्ण कामं पूर्ण करेल. तुम्ही कधीही या, मी भेटेन, काम करू असं आश्वासन देत विक्रमला साथ द्या असं भावनिक आवाहन करताना स्वतःच्या डोक्यावरील फेटा काढून विक्रमच्या डोक्यावरती ठेवत विकास पर्व पुढं नेण्याचं बळ कार्यकर्ते आणि लोक देतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
एक वेळेस महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती होती, बबन पाचपुतेच्या सभेसाठी रात्री 3-3 वाजेपर्यंत लोक थांबत होते आणि मोठ्यातले मोठे नेते सुद्धा भुवन असले तर आमची अडचण नाही हे सांगत होते. मला खूप मान सन्मान बाहेर मिळाला, पक्षात मिळाला, नेत्यांकडून मिळाला, पण त्याच्यापेक्षा मोठा सन्मान इथं बसलेल्या लोकांनी माझा केला. किती प्रेम करावं, आपल्या मुलांपेक्षा माझ्यावर जास्त प्रेम केलेलं आहे.
विसरू शकत नाही. विक्रमला सांगितलं तुला यश मिळेल, तसं तुझ्या बरोबरच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा चांगलं यश मिळू शकतं. पण काम करताना निष्प्रभ पद्धतीने केलं पाहिजे. अनेक आंदोलन झाले, जेलमध्ये गेलो. जेलमध्ये गेल्यानंतर माझ्या घरी कुमार सत्रेशाही वडिलांना भेटायला आले. वडील आई त्यावेळेस आता घरी गेलो, पत्र्याचं शेड होतं, त्यात बसले होते. कुमारला वाटलं घरी गेल्यानंतर रडारडी होईल, कारण मला जेलमध्ये ठेवलं होतं. ते मला जेलमध्ये ठेवले. वडील म्हणे जाऊ दे की जेलमध्ये, चोऱ्या करून नाही गेला, चांगलं काम करून गेलाय. श्रीगोंदा तालुका इरिगेशन खूप कमी होतं. तुम्ही आज जिरायत भागाचं तिथं पाईपलाईन गेले, पाणी गेले. बघता बघता आपला तालुका 72% इरिगेशन झालं, 16% होतं. मी आमदार झाला तेव्हा 16% होता, 72% जो काही काही घोषणा करण्याचा टाईम वेळ काही, किती कष्ट करावं लागले, पण किती कष्ट करायची वेळ आली. आधी जरी कष्ट त्याच्या अपार न टाके तर धैर्याचं तापी तोर, केला जरी बळेची पोत खाली ज्वालावरती उपाय. अशा पद्धतीने आपण काम करत राहिलो. विनयाने वागा, शांततेने वागा. अपशकुन झाला तर किंवा अडचणी आल्या घाबरू नका, माझ्याकडे मी तुमच्यासाठी आहे, अजून आहे, अजून राहणार. तुमचं काम करण्यासाठी माझे हाडं जोपर्यंत चांगले, तब्येत जोपर्यंत चांगले, तोपर्यंत मी तुमचाच आहे, दुसरा नाही. सामान्य माणसं जिंका, दबावाने नाही, सूड भावनेने नाही, कामाने जिंका. तशाच प्रेमाने कामाने जिंकत आलोय, प्रेमाने जिंकत आलोय. जिथं अडचणी तिथं उभा राहत राहिलो. शत्रू असो तरी त्याच्या सुखात आणि दुःखात आपण हजर आहे. दुःखात कधीही राजकारण करायचं नाही, हे माझ्या वडिलांनी आईने सांगितलं. सत्ता आहे, सत्तेचा वापर सामान्यासाठी करा, लोकांसाठी करा. सत्ता आहे म्हणून काही करायला लागला नाही जमणार तुम्हाला. शेवटचे सम मी विधानसभेत आता या क्षणाला महाराष्ट्रातले जेवढे आमदार आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात सिनियर आमदार म्हणून माझं तिथं बसलं होत आहे. सिनियर आमदार जरी असतो तर आता 4 दिवसांनी मी आमदार नाही. तुम्ही चालले तर बरोबर आहे, 4 दिवसानंतर मी आमदार राहणार नाही, पण काम सिनियर आमदार नाही पण माझे आमदार, माझी कोणी बाजूला काढेन का? माझे आमदार राहणार आहे, तुमच्यात राहणार आहे, तुमच्यात काम करणार आहे. पूर्वी केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करू. माझे सगळे मित्र माझ्या बरोबर आहेत, त्यामुळे कोणीही डोक्यात घेऊ नका दादा नाही आपलं कसं होईल. दादा आहेत, राहणार आहेत, काम करणार आहेत, जोरात करणार आहेत. साखळीचा विषय लावून धरलाय, साखळे सुद्धा करणारच. त्याकडे कधीही या, केव्हा या, फोन करा, निरोप द्या. आता काय होणार वगैरे असं काय डोक्यात ठेवू नका. आपण सगळे एक आहोत, एक पद्धतीने काम करू. घोषणा द्या आणि विक्रमला प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो.
तर सौ प्रतिभा पाचपुते यांनी आपल्या भाषणामध्ये विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. त्यांनी म्हटलंय की आमचं कुटुंब वारकरी संप्रदायामधील आहे, आमच्यावरती संस्कार आहेत, आमच्या घरात भांडणं होत नाहीत. उलट विरोधकांना पाचपुतेंनी केलेला विकास दिसला नाही आणि न झालेली भांडणं त्यांनी कुठून पाहिली. आम्ही जर विरोधकांच्या घरामध्ये सुरू असलेली भांडणं उघड करू लागलो तर विरोधकांना पळताभुई थोडी होईल, हे लक्षात ठेवावं.
संजय राऊत वांगदरीमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की यांचा आवाज आता बंद झाला, 20 तारखेला तुम्हाला काय त्यांचा आवाज बंद करायचा आहे. अहो, ज्या ज्या वेळेस विक्रमची भाषणं सुरू होतात त्यावेळेस जुन्या लोकांचे फोन येतात, गणपत दादा असतील म्हणजे सगळ्यांची नावं घेणं तसं मुश्किल आहे. 80 सालापासून दादांबरोबर जे आहेत त्यांनी फोन करून सांगतात की जर विक्रमचं भाषण सुरू झालं आणि डोळे मिटले तर आम्हाला 80 सालचे दादा आठवतात आणि 80 साली आमच्या अंगात सुद्धा तेवढं चैतन्य निर्माण होतं. महिला भगिनींचा आशीर्वाद आज आहे, पण तुम्ही सर्व युवकांनी आणि जे संजय राऊतने सांगितलं होतं की 20 तारखेला पाचपुते साहेबांचा आवाज बंद करा, पण विक्रमच्या अंगामध्ये सुद्धा पाचपुते साहेबांचं रक्त आहे आणि हे तुम्हाला दाखवून द्यायचंय. विक्रमच्या रूपानं पाचपुते साहेबांचा आवाज तुम्हाला परत विधानसभेमध्ये पाठवायचा आहे, कारण दादांचं आज आमदार म्हणून हे शेवटचं भाषण असणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना परत विक्रमला आमदार म्हणून पाठवायचंय, कारण तुमच्या सर्वांच्या हातामध्ये तुमच्या सर्वांच्या हातामध्ये आज दादांची इज्जत आहे आणि तुम्ही ते राखणार आहे ही मला, कारण गेले 40 वर्ष 45 वर्ष कधीच कुटुंबासाठी त्यांनी वेळ दिला नाही, सगळा वेळ जनतेसाठी असायचा. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत फक्त फक्त आणि फक्त जनतेसाठीच ते जगत होते. आणि आता विक्रमला सुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की तू आमच्यासाठी कमी पण जनतेसाठी हे कर. आणि ज्या कालपासून कित्येक लोकांचे फोन आले आणि फोनवरती लोक रडत होते की अशी पोस्ट का टाकली की दादांचं शेवटचं भाषण आहे. म्हणजे दादांचं शेवटचं भाषण म्हणून दादा फक्त आमदार म्हणून दादांचं शेवटचं भाषण आहे, कारण 23 तारखेपर्यंतच दादा आमदार आहे, त्याच्यानंतर विकी दादा आमदार होणार आहे आणि ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आमदार म्हणून जरी दादांचं आज शेवटचं भाषण असलं तर 23 तारखेला आमदारांचे वडील म्हणून तुम्ही दादांना परत भाषण करण्याची संधी द्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते आणि विक्रमला तुमच्या सगळ्यांच्या ओटीमध्ये टाकते याची तुम्ही जाणीव ठेवा आणि जास्तीत जास्त मताने विक्रमला विजय करा अशी तुम्हाला कळकळीची विनंती करते. पाचपुते साहेबांनी गेले 40 वर्ष तुमची सेवा केली, आता विक्रमला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तो कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
तर उमेदवार विक्रम पाचपुते यांनी बोलताना म्हटलंय की मतदारसंघात आपण फिरून विकास कामांची यादी केली, वडिलांबरोबर शासन दरबारी पाठपुरावा केला, यामधनं अनेक कामं मार्गी लागली आहेत. आपला मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या परतीच्या पावसाचा आहे. सुरुवातीला पाऊस पुरेसा पडत नाही, त्यामुळे पावसाळा सुरुवातीला पिकं अडचणीमध्ये येतात. त्यासाठी आमदार बबनराव पाचपुते यांनी नियोजन करून पाटपाणी उपलब्ध केलं. MIDC ही आमचीच कल्पना आहे, पण माळढोक पक्षी अभयारण्य आरक्षणामुळे कुठेही मंजूर होत नव्हतं. हे आरक्षण निश्चित करण्यामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांनी प्रयत्न केले आणि त्यात त्यांना यश मिळालं. आता बेलवंडी नजीकच्या शेती महामंडळाची जागा मिळाली आहे, त्यात MIDC होणार आहे.
उमेदवाराची सांगता सभा आहे. ही सभा फक्त आणि फक्त आज बबनदादांची आहे, त्यामुळे ते सगळ्यांना दिसले पाहिजे. एक दादांनी तत्व ठरवून दिलं होतं की आपल्याला विरोधकांवरती टीका करायची नाही. जे आपण केलंय ते दाखवायचा प्रयत्न केला, जे आपण केलंय ते सांगायचा प्रयत्न करायचा.
आणि मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी संधी मिळत होती, ज्या ज्या गावात जी जी आपण कामं केली ती सांगायचा प्रयत्न केला. पण परिस्थिती अशी होती की मला तो सांगायचा योगच आला नाही, कारण माझ्या आधीच कार्यकर्ते सांगायचे की दादांच्या माध्यमातून या गावामध्ये काय काय कामं झालेली आहेत. मग कधी कधी नवल असं वाटायचं की इतकी कामं झाली असताना सुद्धा कार्यकर्त्यांना एक चिठ्ठी सकट लागत नव्हती, कामं तोंडपाठ आहेत कार्यकर्त्यांची. नवल असं वाटतं की विरोधकांना विकास दिसत नाही. त्यांना टीका करायला सोपं असतं, टीका करणं खूप सोपं आहे. अण्णा काय म्हणायचे की जो परीक्षेला बसतो तोच नापास होऊ शकतो की त्याला कमी गुण पडू शकतात, पण जो पेपर कधी लिहितच नाही त्याचं काही चुकायचा विषयच येत नाही. त्यामुळे जो पेपर देतो त्याची चूक होते, जो देत नाही त्याची काय चूक होणार आहे. आज एक आमदाराचा प्रतिनिधी म्हणून मी काम करण्याचा मला योग आलेला आहे. मी अनेकदा कुठेही गेलो तर कधी अडचण नाही आली मला. म्हणजे विक्रम पाचपुते याला जी किंमत आहे ती विक्रम या नावामुळे नाही आहे, ती विक्रम बबनराव पाचपुते या नावामुळे किंमत आहे, याची जाणीव मला आहे. ही निवडणूक कधी कधी असं वाटतं की ही माझी निवडणूक आहे का बबनदादांची निवडणूक आहे. म्हणजे ती म्हण आहे, करता करविता तो आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. म्हणजे आजच्या परिस्थितीने मला ते वाटतंय की आज मी फिरत असताना फक्त एक निमित्त मात्र वाटतोय, करता करविता हाच आहे, हाच राहणार आहे, याची ग्वाही मी तुम्हाला करता देण्यासाठी या ठिकाणी.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.